एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव, मग पंच्याण्णव हजार रुपयामध्ये हे सुद्धा गाडी तुम्हाला मिळणार आहे. एक लाख तीस हजार रुपयामध्ये असणार आहे, तीन लाख तीस हजार रुपयामध्ये, एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दोन हजार एकोणीसची Hyundai ग्रँड I ten घेऊन जायची मित्रांनो आपल्याकडे. दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये फोर बाय फोर डिझेल गाडी घेऊन जायची आपल्याकडून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Prime Motors काळेवाडी रहाटणी इथे. मित्रांनो, भरपूर दिवसाच्या प्रतीक्षेनंतर ना पुन्हा एकदा लगेचच तुमच्या भेटीस आलेलो आहे आणि यावेळेला आपण लो बजेटमध्ये पण आपल्याला गाडी घेऊन आलेलो आहे, कारण का आता पावसाळा चालू होतोय मित्रांनो, तर मान्सून धमाका तुम्हाला पहिला मिळणार आहे Prime Motors इथून. तर मित्रांनो, सर्वांचा विचार आपल्याला करायला लागतो, हाय क्वालिटी पासून ते मिडल क्लास पर्यंत सगळ्यांचा विचार आपल्याला करायचा मित्रांनो. आपला फक्त एकच हेतू असणार आहे की घराघरामध्ये प्रत्येकाकडे एक छोटीशी चार चाकी गाडी नक्की असायला पाहिजे, कारण का वेळ काळ काय सांगून येत नाही मित्रांनो. पावसामध्ये टू व्हीलर तुम्ही जर दीड दोन लाख रुपयाची टू व्हीलर घेऊन जर भिजत जात असाल तर काय उपयोग नाही आहे मित्रांनो. तुम्हाला आज लाख रुपयापेक्षा कमी प्राइसमध्ये आणि दोन लाख रुपयाच्या आतमध्ये आणि दीड लाख रुपयाच्या आतमध्ये पण गाडी मिळणार आहे आणि त्याचसोबत चांगल्या गाड्या सुद्धा आपल्याकडे भरपूर स्टॉकमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जास्त वेळ वाया घालवायचा नाहीये, तुम्हाला भेट द्यायची Prime Motors रहाटणीमध्ये. आपला नंबर स्क्रीनवरती चालत आहे, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करून यायचं आहे मित्रांनो. तर जास्त वेळ तुमचा न घेता आपण करणार आहोत गाडीला दाखवायला सुरुवात. तर लो बजेटमध्ये तुमच्यासाठी पहिला धमाका, तर या पाहूया गाडी कोणती आहे मित्रांनो. पहिली गाडी मान्सून धमाका Prime Motors मध्ये तुम्हाला मिळणार आहे एकदम बेस्ट प्राइस मध्ये. शेवरलेटची सेल गाडी आहे मित्रांनो, दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड थर्ड ओनर गाडी असणार आहे मित्रांनो. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नाहीये, एकदम मस्त अशा कंडिशन मध्ये गाडी आहे. चारही टायर गाडीला नवीन आहेत. कंडिशन तुम्ही पाहताय नंबर वन अशा कंडिशन मध्ये. प्राइस देतो मित्रांनो फक्त आणि फक्त एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव, फक्त नव्वद हजार रुपयामध्ये एक लाख रुपयापेक्षा पण कमी प्राइस मध्ये दोन हजार तेराची शेवरलेटची सेल गाडी, सेडॅन गाडी घेऊन जायची मित्रांनो, मोठी गाडी. मित्रांनो लगेच दुसरी गाडी Hyundaiची सँट्रो आलेली आहे मित्रांनो. सँट्रो जबरदस्त अशा कंडिशन मध्ये हे सुद्धा गाडी आहे मित्रांनो. दोन हजार सातची, दोन हजार सत्तावीस पर्यंत पेपर क्लिअर असणार, ऑल पेपर, ब्लॅक ब्युटी मध्ये गाडी असणार आहे, ओरिजिनल पेंट मध्ये गाडी हे सुद्धा. गाडीला घेऊन एक रुपयाचं तुम्हाला काम नाही, एकदम क्लास गाडी असणार आहे मित्रांनो. प्राइस देतो आपण याची फक्त आणि फक्त पंच्याण्णव हजार रुपयामध्ये हे सुद्धा गाडी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. समोर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान तुमचं नक्की होणार आहे. भेट द्यायची तुम्हाला फक्त आणि फक्त Prime Motors. मित्रांनो, फोर्डची फिगो आलेली टायटॅनियम मध्ये, ब्लॅक ब्युटी मध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे, सिंगल ओनर मध्ये.
फोर्ड फिगो प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे. एक रुपयाच्या गाडीमध्ये काम नाही. क्लास अशा कंडिशनमध्ये एअर बॅग, एबीएस वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत. प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त एक लाख तीस हजार रुपयामध्ये. फोर्ड फिगो दोन हजार दहाची घेऊन जायची मित्रांनो आपल्या. मित्रांनो, रेनॉल्ट डस्टर सिंगल ओनर दोन हजार चौदा गाडी मित्रांनो, शोरूम कंडिशन, शोरूम म्हणजे शोरूम कंडिशनमध्ये चारही tyre brand new, engine suspension number one, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. प्राइस देतो पण फायनल प्राइस असणार आहे तीन लाख तीस हजार रुपयामध्ये. दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी डस्टर घेऊन जायची मित्रांनो. मित्रांनो, ब्लॅक ब्युटी मध्ये तिसरी गाडी Hyundai I ten sports model मध्ये गाडी असणार आहे. सिंगल ओनर मध्ये दोन हजार अकराची कडक कंडिशनमध्ये हे पण गाडी असणार आहे. प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये. दोन हजार दहा WagonR, Maruti Suzuki WagonR family car आहे मित्रांनो. दोन हजार दहाची सेकंड ओनर मध्ये गाडी असणार आहे, पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये. प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये. दोन हजार दहाची, दोन हजार तीस पर्यंत गाडी रिपासिंग झालेली आहे, ऑल पेपर क्लिअर मिळणार. दोन हजार अठरा डिसेंबर एंड, ऑलमोस्ट तीन दिवसाचा फरक आहे एकोणीस साठी. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठराची गाडी, आजच्या स्टॉक मधला सगळ्यात मोठा धमाका. दोन हजार एकोणीस ची गाडी समजून चाला मित्रांनो. दोन हजार अठरा डिसेंबर एंडची गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये, स्पोर्ट्स मॉडेल मध्ये. गाडीला चारी टायर नवीन, बॅटरी नवीन, इंजन सस्पेन्शन जबरदस्त, रिव्हर्स कॅमेरा वगैरे सगळं कंपनीच असणार आहे. गाडीला घेऊन तुम्हाला पन्नास पैशाचं काम नाहीये. प्राइस देतोय मित्रांनो, मार्केटचं प्राइस चेक करा आणि आपलं प्राईम मोटर्सचं प्राइस चेक करा. प्राइस देतो तुम्हाला फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये दोन हजार एकोणीसची Hyundai ग्रँड I ten घेऊन जायची मित्रांनो आपल्याकडून. डिझेल मध्ये गाडी शोधत होतात मित्रांनो, दोन हजार चौदाची Honda Honda City V X top end model I detect मध्ये गाडी असणार आहे. डिझेल मध्ये सनरूफ वगैरे सगळ्या गाडीमध्ये फीचर्स तुम्हाला उपलब्ध मिळणार आहेत. ह्या गाडीमध्ये सिंगल ओनर मध्ये गाडी असणार आहे. एक लाख वीस हजारच्या आसपास गाडी चाललेली आहे ओरिजिनल. प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त चार लाख पन्नास हजार रुपये. दोन हजार तेरा डिसेंबर एंड, ऑलमोस्ट दोन हजार चौदाची Hyundai Grand i ten sports optional मॉडेलमध्ये असणार आहे. पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये गाडी असणार आहे. गाडीला ह्याही घेऊन तुम्हाला काम नाही करायचं आहे मित्रांनो. क्लास अशा ह्या पण कंडिशनमध्ये गाडी असणार आहे हे सुद्धा. तर आपण प्राइस देतोय फक्त आणि फक्त तीन लाख रुपये तुम्हाला ग्रँड I ten sports मिळणार आहे ऑप्शनल मॉडेल. स्कोडा एटी, स्कोडा एटी दोन हजार अकरा डिझेल गाडी असणार आहे. फोर बाय फोर मध्ये गाडी असणार आहे. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी, डिझेल वेरियंटमध्ये. या प्राइसमध्ये अशी एस यू व्ही टाईपमध्ये गाडी मिळत नाही. कॉम्पॅक्ट एस यू व्ही आहे. गाडीला घेऊन एक रुपयाचं काम नाही. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. एक लाख वीस हजारच्या आसपास रनिंग आहे.
गाडीला तुम्हाला एक रुपयाचं काम करायचं नाही. प्राइस देतो आपण दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये. फोर बाय फोर डिझेल गाडी घेऊन जायची आपल्याकडून मित्रांनो, Prime Motors मध्ये. मित्रांनो, देश का लोहा Tata Tata बोल्ट मित्रांनो, दोन हजार सोळाची सिंगल ओनर मध्ये गाडी असणार आहे. पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये एक्स टी मॉडेल आहे, टॉप मॉडेल मध्ये गाडी मिळणार आहे. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नाही. सिंगल ओनर मध्ये दोन हजार सोळाची petrol plus C N G, price देतोय दोन लाख पन्नास हजार रुपये. समोर आल्यानंतर ना मान सन्मान नक्की केलं जाईल. भेट द्यायची तुम्हाला Prime Motors पुणेमध्ये. दोन हजार सतराची होंडा डब्ल्यू आर व्ही, भरपूर रिस्पॉन्स होता या गाडीसाठी, भरपूर मागणी होती. आज तुमच्या मागणी लक्षात ठेवून मित्रांनो, तुमच्यासाठी गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आपण. दोन हजार सतराची Honda W R V V X top मॉडेलमध्ये मॅन्युअल असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये सनरूफवाली गाडी असणार आहे, टॉप एंड मॉडेल. प्राइस देतो आपण पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्हाला होंडा डब्ल्यू आर व्ही मिळून जाणार आहे मित्रांनो. फॅमिली कार आलेली आहे मित्रांनो, दोन हजार चौदाची Maruti Suzuki WagonR, company fitted C N G मध्ये गाडी मिळणार आहे. सिंगल सेकंड ओनर मध्ये गाडी असणार आहे, सॉरी. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नाही. आतून बाहेरून एकदम खटाखट गाडी असणार आहे, एकदम टकाटक. प्राइस देतोय दोन लाख नव्वद हजार रुपये मध्ये. समोर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान नक्की केला जाईल. Maruti Suzuki Swift Dzire Z X I top end model, pure petrol मध्ये गाडी असणार आहे. हे सुद्धा सेकंड ओनर मध्ये गाडी आहे. शहात्तर हजारच्या आसपास गाडीचं रनिंग झालेले आहे. मित्रांनो, गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नसणार आहे. एकदम टॉप एंड मॉडेल मध्ये गाडी असणार आहे. स्विफ्ट डिझायर प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त तीन लाख तीस हजार रुपये. डिझेल मध्ये गाडी शोधताय, लक्झरी गाडी पाहिजे, कमी बजेट आहे, ऑटोमॅटिक पाहिजे, तर मित्रांनो, प्रतीक्षा तुमची संपली समजा. आज सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळणार आहे. लक्झरी आहे, ब्रँड आहे, ऑटोमॅटिक आहे, डिझेल आहे. मित्रांनो, दोन हजार अकराची स्कोडा लोरा, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे. एक लाखाचं रनिंग झालेली आहे. ऑटोमॅटिक, चारी tyre brand new, white colour, M H चौदा, एकदम लक्झरी गाडी आहे मित्रांनो. गाडीला घेऊन रुपयाचं काम करायचं नाही तुम्हाला. डिझेल टाकणे आणि चालवणे, ऑटोमॅटिक मध्ये गाडी मिळणार आहे. प्राइस देतोय दोन लाख पन्नास हजार रुपये. समोर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान नक्की केलं जाईल. बजेट कमी आहे तर मित्रांनो, काळजी करायचं नाहीये तुम्हाला. या गाडीवरती जर तुमचं प्रोफाईल जर चांगलं असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लोन करून मिळणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसची Hyundai Grand i ten, single owner, petrol plus C N G गाडी असणार आहे. मार्केटचा प्राइस तुम्ही चेक करायचं. एकोणीसची गाडी, सीएनजी गाडी, पाच लाख रुपयाच्या खाली गाडी नाहीये. एकच प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये दोन हजार एकोणीसची single owner Hyundai Grand i ten मिळणार आहे. जर प्रोफाईल चांगला असेल तर हंड्रेड पर्सेंट लोन करून तुम्हाला मिळणार आहे.
जर काय तुम्हाला सेफ्टी पाहिजे आहे, बजेट पण कमी आहे, गाडी पण क्वालिटी घ्यायची, सेफ्टी गाडी घ्यायची, एव्हरेज चांगला पाहिजे, लक्झरी फील पाहिजे गाडीमध्ये, तर मित्रांनो तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेले फियाट लिनिया. ह्या गाडीचं इंजन मित्रांनो आपल्या Maruti मध्ये जो स्विफ्ट आहे, डिझायर आहे, त्या गाड्यांमध्ये ह्या गाडीचं इंजन बसवलं जातं. हे गाडी त्यांना इंजन प्रोव्हाइड करते. तर मित्रांनो दोन हजार पंधराची फियाट लिनिया तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे, डिझेलमध्ये. क्वालिटी पाहिजे, सेफ्टी पाहिजे तर मित्रांनो नक्की ह्या गाडीकडे तुम्ही जाऊ शकता. प्राइस आपण देतोय फक्त आणि फक्त तीन लाख रुपयामध्ये फियाट लिनिया घेऊन जायची आपल्याकडून. मित्रांनो दोन हजार सोळाची होंडा सिटी आहे, व्ही एक्स मॉडेलमध्ये सनरूफ गाडीमध्ये लागलेलं आहे मित्रांनो. कंपनी फिटेडमध्ये सनरूफ आहे. गाडीला घेऊन पन्नास पैशाचं तुम्हाला काम नाहीये. सीव्हीटी गिअरबॉक्समध्ये ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. गाडीची प्राइस मार्केटमध्ये चेक करा मित्रांनो, सोळाची गाडीचा रेट काय चालू आहे. Prime Motors special प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे गाडी. एकच फायनल प्राइसमध्ये तुम्हाला देणार आहे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. दोन हजार दोन हजार सोळाची सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. बहात्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. नंबर वन कंडिशनमध्ये गाडी मिळणार आहे. एकच प्राइस चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये घेऊन जायची मित्रांनो. टॉप मॉडेल गाडी सनरूफ. परत एक दुसरी होंडा सिटी आहे मित्रांनो, दोन हजार सतराची व्ही मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. हे सुद्धा बटन स्टार्ट टॉप मॉडेल गाडी आहे. फक्त गाडीला सनरूफ नाहीये, बाकी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध मिळणार आहे. दोन हजार सतराची सेकंड ओनर, एक लाखाचं रनिंग झालेलं, एक लाख सहा हजार किलोमीटर, टॉप कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. मार्केटला याचाही प्राइस तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. Prime Motors special प्राइसमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. एकच प्राइस तुम्हाला देणार आहे मित्रांनो, पाच लाख सत्तर हजार रुपयामध्ये तुम्हाला Honda City V model button start दोन हजार सतराची डिझेल गाडी मिळणार आहे. मित्रांनो Tata हेक्सा आलेली आहे, एक्स टी टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नसणार आहे. दोन हजार सतराची सेकंड ओनरमध्ये गाडी मिळणार आहे. रनिंग झालेले एक लाख सत्तावीस हजार. गाडीला नम एक गाडीला तुम्हाला घेऊन एक पन्नास पैशाचं काम नाही. नंबर वन अशा कंडिशनमध्ये गाडी मिळणार आहे. सेवन सीटरमध्ये एकदम मजबूती जर तुम्हाला पाहिजे असेल गाडीमध्ये तर मित्रांनो इनोवा वगैरे गाड्या बघत असाल तर हे गाडी तुम्हाला घेऊन जायची. इनो इनोवा तुम्हाला जर सतराची गाडी घ्यायला गेले मित्रांनो तर सतरा लाख अठरा लाख रुपये प्राइस चालू आहे. एकच प्राइसमध्ये देणार आहे तुम्हाला दोन हजार सतराची गाडी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये गाडी घेऊन जावा. गाडीला जर तुम्हाला एक रुपयाचं काम वाटलं तर तुमच्या प्राइसमध्ये गाडी देणार.